पेपरला बातम्या वाचतेस का कधी प्रणाली?
हा माय, वाचते की.
मी तर रोज वाचते बघ.
हम्म.
लय असं जीव कुणब्यासाठी माझा तुटतोय.
हम्म.
असं बारा वर्षाला एकदा होतच राहतंय, कधी ओला कधी सुका दुष्काळ.
हम्म.
तर ओळखलत का सर मला, पावसात आलं कुणी.
हम्म. हम्म.
कपडे होते करदमलेले, केसावरती पाणी.
हम्म.
क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून.
हम्म.
गंगा माई आली पाहुनी, गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरी सारखी चार भिंती नाचली, रिकाम्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली.
हम्म.
भिंत पडली, चूल खचली, भिंत पडली, होते नव्हते गेले.
हम्म.
प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले.
हम्म.
कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पण पडकी भिंत सारवत आहे.
हम्म.
खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नकोत सर मला, एकटेपणा वाटला.
हम्म. हम्म.
मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा.
हम्म. हम्म. माय, ही कविता शेतकऱ्यांसाठी आहे ना?
हो हो.
कुसुमाग्रजांची आहे ही.